अध्ययन निष्पत्ती शून्य चार पंच्याण्णव ए शून्य एक. लगतच्या परिसरातील फुले, मुळे, फळे यांचे सामान्य वैशिष्ट्ये व पक्षी आणि प्राण्यांची विविध वैशिष्ट्ये ओळखतात. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास, धडा पहिला, प्राण्यांचा जीवनक्रम. हे पहा मुलांनो, कुत्र्याचे पिल्लू आणि त्याची आई यांच्यात साम्य दिसते का? फुलपाखरू व त्याची अळी यांच्यात काही सारखेपणा दिसतो का? कोंबडी अंडे घालते, अंड्यातून पिले बाहेर पडतात. मांजरीची पिल्ले अंड्यातून बाहेर पडतात का? प्राण्यांची पिल्ले आईच्या पोटात वाढतात, पण कावळा, कोळी, सरडा यासारखे प्राणी अंडी घालतात. फुलपाखरे, मुंग्या, बेडूक, मासे, साप यासारखे प्राणी देखील अंडी देतात. या प्राण्यांची अंडी सहजासहजी डोळ्यांना दिसत नाहीत, पण ही कोंबडीची अंडी आपण बघू शकतो. कोंबडी अंड्यावर बसून ती उबवते व अंड्यातून पिल्लू बाहेर येते. अंड्यांना पा अंड्यातून पिल्ले बाहेर येण्यासाठी कोंबडी बसून राहते, यालाच अंडी उबवणे असे म्हणतात. अशा वेळी अंड्याजवळ कोणी गेले तर कोंबडी चिडते. कोंबडीचे पिल्लू आणि कोंबडी सारखे दिसतात. शेळी व करडू यांच्यातही सारखेपणा आहे. वाघ व त्याचा बछडा सारखेच दिसतात. माणूस व त्याचे बाळही सारखेच दिसतात. पण फुलपाखराची अळी व फुलपाखरू यात खूप फरक आहे. पिल्लू आणि पूर्ण झाल वाढ झालेला प्राणी यात वेगळेपणा असणे यालाच रूपांतरण म्हणतात. निरनिराळे फुलपाखरे परिसराचा भाग आहेत. ही बघा बरं विविध रंगी फुलपाखरे किती छान दिसतात बरं ही नवीन छान रंगीबेरंगी फुलपाखरे. बघा बरं छान. फुलपाखराचे जीवन वनस्पतीच्या फुलांच्या सानिध्यात जाते. फुलपाखराच्या चार अवस्था असतात. ही बघा झाडाच्या पानावरची अंडी, अळी, कोश आणि मोठे झालेले फुलपाखरू म्हणजेच प्रौढावस्था असे म्हणतात. हे बिबळ्या कडवा फुलपाखरू आहे. हे आपल्याकडे जास्त दिसते. या रुईच्या पानावर फुलपाखराची मादी अंडी घालते. ही अंडी अशी दिसतात. सहा ते आठ दिवसांनी अंड्यातून अळी बाहेर पडते. यालाच सुरवंट म्हणतात. अंड्यातून बाहेर पडून सुरवंट खाणे चालू करतो. खूप वेगाने खाल्ल्याने त्याची वाढ पटकन होते. त्याची वाढ खूप झाल्याने त्याची कात त्याला पुरत नाही. तो ती कात टाकतो. नंतर त्याच्या शरीरावर नवीन आवरण येते. शरीराची वाढ होताना अपुरे पडणारे शरीराचे आवरण म्हणजेच कात टाकणे होय. दोन दिवसांनी तो परत कात टाकतो. अशा प्रकारे तो चार वेळा कात टाकतो.
अशा प्रकारे तो कात टाकून बाहेर येताना दिसतोय बघा. बघा, तो देठावर गुंडी विणून असा लटकतो. यालाच कोशावस्था असे म्हणतात. कोशाच्या आत तो दहा ते बारा दिवस असतो. या दिवसात तो काहीही खात नाही. या दिवसात त्याच्या अशा प्रकारे त्याच्या शरीरात बदल झालेले बघा बरं. आणि फुलपाखरू कोश तोडून अशा प्रकारे बाहेर येताना दिसते. हे बिबळ्या कडवा प्रकारचे फुलपाखरू आहे. कोशातून बाहेर आल्यावर त्याला सहा पाय व दोन पंख असतात. हे विविध प्रकारचे कोश आहेत व त्यातून बाहेर आलेली विविध रंगाची फुलपाखरे आहेत. बघा, फुलपाखरे नेहमीच फुलांवर बसून उडताना आपले मन मोहून घेताना दिसतात. रंगीत फुलपाखरे नेहमीच छान दिसतात. सुरवंटे विविध प्रकारचे असतात. काही सुरवंटाच्या अंगावर केसासारखे तंतू असतात. अशी ही रंगीबेरंगी फुलपाखरे नेहमीच मन मोहून घेतात. मुलांनो, माहिती आहे का बरं तुम्हाला? आपण निरनिराळ्या प्रकारचे धान्य विकत घेतो, ते निवडतो आणि स्वच्छ करून डब्यात भरून ठेवतो, तरीसुद्धा त्यामध्ये किडे होतात, अळ्या होतात. विविध प्रकारचे किडे आणि अळ्या दोन्हीही दिसतात. यांच्याही चार अवस्था आहेत. बंद डब्यातील उबेमुळे किडे वाढतात. या स्वच्छ धान्यात किडे होऊ नयेत म्हणून त्यात कडुनिंबाची पाने घालतात. हे नेहमी लक्षात ठेवा. फुलपाखरांशी खेळू नका, त्यांना दोरा बांधून पकडू नका. सौ Amruta Rahul Amane, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वर्णी, तालुका सातारा, जिल्हा सातारा, युडायस क्रमांक सत्तावीस एकतीस शंभर एकोणीस झिरो दोन.